कधी विचार केलाय एका अशा झाडाचा जे हजारो वर्षांपासून एका अख्ख्या गावासाठी औषधालयाचं काम करत आलंय? हो, ते झाड म्हणजे आपलं कडुलिंब. आज आपण त्याच्या या पारंपरिक ओळखीपासून ते अगदी आधुनिक विज्ञानाच्या कसोटीपर्यंतचा एक अद्भुत प्रवास पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया या प्रवासाबद्दल.
ही काही कालपरवाची गोष्ट नाहीये. बनारस हिंदू विद्यापीठाच्या एका अभ्यासानुसार कडुलिंबाचा इतिहास तब्बल चार हजार वर्षांपेक्षा जुना आहे. विचार करा, इतक्या वर्षांचा अनुभव आणि विश्वास या एका वनस्पतीमागे उभा आहे. म्हणूनच तर आयुर्वेदात तिला इतकं विशेष स्थान मिळालंय.
आणि इथेच खरी गंमत सुरू होते. एका बाजूला आहे पिढ्यानपिढ्यांचा विश्वास आणि पारंपरिक ज्ञान आणि दुसऱ्या बाजूला आहे आधुनिक विज्ञानाची कठोर तपासणी. मग काय वाटतं, विज्ञान या पारंपरिक दाव्यांना दुजोरा देतं का? चला, याचाच शोध घेऊया. इतिहासात, विशेषतः भारतात, कडुलिंबाला एक खूप छान नाव होतं, गावातील औषधालय किंवा विलेज फार्मसी. या एकाच नावावरून त्याची उपयुक्तता आपल्या लक्षात येते. खरं सांगायचं तर हे एक प्रकारचं वन स्टॉप सोल्युशन होतं.
जरा यादीवर एक नजर टाका. त्वचेच्या समस्येपासून ते पोटाच्या विकारांपर्यंत आणि अगदी रक्तशुद्धीकरणासाठी सुद्धा. कल्पना करा, जेव्हा आजच्यासारखे आधुनिक औषधं नव्हती, तेव्हा हे एक झाडच कितीतरी लोकांसाठी अक्षरशः जीवनदान ठरत असेल.
मग एक प्रश्न नक्कीच पडतो की एक झाड इतकी सगळी वेगवेगळी कामं करूच कसं शकतं? याचं उत्तर परंपरेत नाही, तर दडलंय केमिस्ट्रीमध्ये. कडुलिंबाचं झाड म्हणजे जणू काही निसर्गाचा एक छोटा पण प्रचंड शक्तिशाली असा रासायनिक कारखानाच आहे.
आणि या कारखान्यात तयार होणाऱ्या उत्पादनांना म्हणतात फायटोकेमिकल्स. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हेच ते ॲक्टिव्ह इंग्रेडियंट्स आहेत जे कडुलिंबाला त्याचे औषधी गुणधर्म देतात. हेच ते वैज्ञानिक सत्य आहे जे आपल्या पारंपरिक ज्ञानाला पक्का आधार देतं.
आणि ही आहेत त्या कारखान्यातील दोन प्रमुख उत्पादनं, अझाडिरॅक्टिन आणि निंबिन. ही तर फक्त दोन नावं झाली. तुम्हाला माहितीये, कडुलिंबामध्ये अशी शंभरपेक्षा जास्त सक्रिय संयुग आहेत आणि म्हणूनच ते इतकं प्रभावी ठरतं. ठीक आहे, म्हणजे आपण इतिहास पाहिला, त्यामागचं रसायनशास्त्रही थोडं समजून घेतलं. पण या सगळ्याचा ठोस पुरावा काय? आता वेळ आहे थेट प्रयोगशाळेत डोकावण्याची आणि बघण्याची की वैज्ञानिक कसोटीवर कडुलिंब खरं उतरतं की नाही.
दोन हजार अकरा साली प्रकाशित झालेला हा अभ्यास आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. इथेच पारंपरिक दाव्यांची शास्त्रीय तपासणी झाली. संशोधकांनी काय केलं, तर मधुमेही उंदरांवर कडुलिंबाच्या पानांच्या अर्काचा काय परिणाम होतो हे त्यांनी तपासलं.
आता जरा या आलेखाकडे नीट बघा, कारण हे आकडे खरंच थक्क करणारे आहेत. ज्या उंदरांना कडुलिंबाचा अर्क दिला नाही त्यांची ब्लड शुगर होती चारशे तीस, पण ज्यांना अर्क दिला त्यांची शुगर चक्क चक्क पंच्याऐंशी पर्यंत खाली आली. काय सांगता, ही घट अविश्वसनीय आहे.
आणि गोष्ट इथेच थांबत नाही. फक्त चोवीस तासांच्या आत कडुलिंबाच्या अर्कामुळे रक्तातील ट्रायग्लिसराइड्स, म्हणजे एक प्रकारची घातक चरबी, तब्बल बत्तीस टक्क्यांनी कमी झाली.
आणि त्याचबरोबर कोलेस्ट्रॉलची पातळीसुद्धा पंधरा टक्क्यांनी कमी झाली. हे आकडे आपल्याला दाखवतात की कडुलिंबाचा प्रभाव किती जलद आणि किती वेगवेगळ्या पातळ्यांवर होतो.
आता प्रयोगशाळेतले हे आकडे खूप प्रभावी आहेत, पण आपल्या रोजच्या जीवनात याचा नेमका काय अर्थ होतो? चला तर मग या वैज्ञानिक माहितीला आपल्या दैनंदिन जीवनातील फायद्यांमध्ये रूपांतरित करूया. ही स्लाइड सगळं काही अगदी सोपं करून सांगतीये. विज्ञानाने सिद्ध केलं की ते रक्तातील साखर कमी करतं, याचाच अर्थ ते मधुमेह नियंत्रणात मदत करू शकतं. त्याचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म मुरुम आणि त्वचेच्या संसर्गावर प्रभावी ठरतात आणि रक्तशुद्धीकरणाचा गुणधर्म तो तर निरोगी चमकदार त्वचेसाठी खूपच फायदेशीर ठरतो. आणि हे फायदे मिळवणं अजिबात अवघड नाहीये. जनसत्ताच्या लेखानुसार आपण घरच्या घरी हा सोपा काढा बनवू शकतो. ही कृती म्हणजे जणू काही हजारो वर्षांच्या ज्ञानाला आपल्या रोजच्या जीवनात आणण्याचा एक सोपा मार्ग आहे. तर आता आपण कडुलिंबाच्या या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आपण जे काही पाहिलं ते सगळं एकत्र करून या प्राचीन पण आजही तितक्याच प्रभावी उपायाचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करूया. ही टाइमलाईन संपूर्ण कथा एका नजरेत सांगते. चार हजार वर्षांपूर्वी सुरू झालेला प्रवास, मग गावातील औषधालय म्हणून मिळालेली ओळख, दोन हजार अकरामध्ये विज्ञानाने दिलेला ठोस पुरावा आणि आज एक शक्तिशाली फायटोमेडिसिन म्हणून मिळालेली मान्यता. आणि हाच तो महत्त्वाचा शब्द आहे, फायटोमेडिसिन. याचा अर्थ काय? तर जेव्हा पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक विज्ञान एकत्र येतात तेव्हा असे प्रभावी उपाय तयार होतात आणि कडुलिंब हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. आणि शेवटी एक विचार मनात येतो. कडुलिंबाचा प्रवास तर पूर्ण झाला, पण निसर्गात असे कितीतरी प्राचीन उपाय असतील जे अजूनही त्यांच्या वैज्ञानिक मान्यतेची वाट पाहत आहेत. विचार करा, निसर्गाच्या या खजिन्यात अजून कोणकोणती रहस्य दडलेली असतील.